नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर ना आज आपण ना थोडं अध्यात्माकडे वळूया, म्हणजे आज थोडं वेगळ्या विषयावर काहीतरी बोलूया. रोज रोज नेहमीचं जे काही आहे आपलं थोडं मोटिवेशन किंवा इन्फॉर्मेशन यापेक्षा आज थोडं काहीतरी वेगळ्या टॉपिकवर बोलूया, थोडं आध्यात्मिक होऊया आज. तर आता माहिती आहे श्रावण सुरू झाला, श्रावण मास सुरू झालेला आहे, चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. आता सगळे व्रतवैकल्य, सणवार सगळ्या गोष्टी आता आपल्या सुरू झालेल्या आहे. तर आता हा श्रावण जो आहे हा म्हणजे खूप उल्हासाचा, हर्षाचा महिना आहे श्रावण महिना. सगळी सणांची याची त्याची रेलचेल, व्रतवैकल्य याची तशी खूप आता रेलचेल चालू असते श्रावणामध्ये. आणि तो आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. व्रतवैकल्य, सणवार आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे आणि आपण ते करायला सुद्धा पाहिजे. आपण जर केले नाही तर आपल्या पुढच्या पिढीला पण ते कळणार नाही, त्याच्यामुळे ते करणंसुद्धा गरजेचं आहे. तर ना पण हे गरजेचं आहे आणि करायला सुद्धा पाहिजे. पण कसं की त्यामध्ये आता आपण काय बदल करू शकतो, दिवसेंदिवस काय बदल आपण त्यामध्ये करू शकतो याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. कारण कसं आहे ना, प्रत्येकच वेळ काळ ही सारखी राहत नाही. जो मागचा काळ होता तो होऊन गेला, येणारा पुढचा काळ काहीतरी वेगळा राहणार आहे, पुढची परिस्थिती काहीतरी वेगळी राहणार आहे. तर ना यामध्ये सुद्धा काही बदल करणे म्हणजे बदल आपण करायला पाहिजे असं मला वाटते. आता कसं आहे, आता आपल्याला देव म्हटलं, अध्यात्म आपला थोडा हा भावनिक विषय आहे. आपण ना ए म्हणजे इमोशनली अटॅच असतो या गोष्टीशी, देवाशी संबंधित म्हणजे आपण इमोशनली अटॅच असतो. आपला एक तो भावनेचा, आपल्या श्रद्धेचा विषय आहे. पण ना तरीही कुठेतरी काळानुसार वेळेनुसार थोडाफार बदल करणे गरजेचं आहे. कारण ना दिवसेंदिवस आपल्याकडून हे सगळं करणं, कुळाचार ह्या ज्या गोष्टी आहे ह्या सगळं करणं होईलच असं नाही आहे. परिस्थिती, वेळ, काळ सगळं बदलत जाणार आहे. तर जे आपण करत आलेलो आहे ते सगळं आपल्याकडून पुढे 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 करणं होईल असं नाही आहे. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती, सगळे एकत्र राहायचे. त्यावेळी ना कामं घरातल्या लोकांना असे कामं वाटणी यायचे, एक जण एक काम करायचा, एक जण दुसरं काम करायचा, एक जण पूजा करायचा, एक स्वयंपाक करायचा, असं त्यावेळी होतं. त्यामुळे ना कामं पण वाटणी यायचे आणि वेळ पण तेवढा म्हणजे समजा इतका वेळ जायचा नाही, कारण एक एक जण एक एक काम करायचं. पण आता तसं नाही आहे. आता विभक्त कुटुंब पद्धती आहे. प्रत्येक घरामध्ये मोजकेच लोक आहे, त्यातही सगळे जॉबवाले आहे. आता मु बाया पण जॉब करणारे आहे. तर अशी आता सिच्युएशन आहे. त्याच्यामुळे ना या घाई गडबडीत जरा कुठे देवाकडे थोडं दुर्लक्ष होते. म्हणजे ज्या पद्धतीने आपण करायला पाहिजे किंवा जेवढा वेळ द्यायला पाहिजे तेवढा आपण नाही देऊ शकत, कारण आता वेळच तशी आहे. स्त्रियासुद्धा जॉब करतात आहे, त्यांना सगळं पटापट पटापट घरच्या या सगळ्या गोष्टी आवरून वेळेत त्यांना त्यांच्या कामावर पोचायचं असते. त्यामुळे आता पहिलेसारखं साग्र संगीत पूजा एवढं होऊ शकत नाही. आणि पूजा करणं पण गरजेचं आहे, कारण पूजा ही देवासाठी म्हणून करायची नसते की किंवा काही मिळवण्यासाठी म्हणून करायची नसते, तर पूजा ही आपल्या स्वतःच्या समाधानासाठी. समाधानासाठी म्हणजे पूजा केल्याने घरात छान वाटते, छान वातावरण राहते, प्रसन्नता राहते, आपल्यामध्ये प्रसन्नता राहते. एक ते देवघर छान पाहिलं सजलेलं, फुलांनी व्यवस्थित ठेवलेलं की मनाला प्रसन्न वाटते. त्यासाठी पण पूजा करायची असते. फक्त काहीतरी पाहिजे देवाकडून घ्यायचं म्हणून पूजा करायची नसते. पण आता या धावपळीच्या काळात ह्या सगळ्या गोष्टी जरा म्हणजे आपण त्याला तेवढा वेळ देऊ शकत नाही. आपलं जे देवघर आहे ते सुद्धा सुटसुटीत असं, सुटसुटीत म्हणजे काय, तर खूप सारी त्यामध्ये आपण काय करतो, कुठे जातो, कुठल्या तीर्थस्थळी जातो, आणखी कुठे जातो, तर आपण तिथनं काय करतो, त्या त्या तिथल्या देवाची मूर्ती म्हणा, फोटो म्हणा, तो आपण घेऊन येतो येताना सोबत आणि त्याला आपण आपल्या देवघरामध्ये ठेवतो, त्याची पूजा अर्चा करतो. तर ना आता हे आपण कुठेतरी ह्या गोष्टी करायला नाही पाहिजे. हां ठीक आहे, आपण कुठे गेलो तिथनं आपण काही आणलं, मूर्ती आणली आणली, पण ती आणून फक्त देवघरात मांडली म्हणजे तिच्यामध्ये देवत्व आलं असं नाही आहे ना. आणि आपण त्या देवघरामध्ये सुद्धा तेवढी ती देवांची म्हणजे एक एक देव वाढवत जातो. आणि मग तुम्हाला सांगितलंच आहे मी, वेळ कमी पडतो या सगळ्या गोष्टीला, आपण तेवढं त्या पद्धतीने करू शकत नाही. एक तर ना कुठे गेलो तर असं तिथनं मूर्ती म्हणा, फोटो म्हणा आणू नये, आणि जर आणलंच तर ते आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. तुम्ही ती मूर्ती आणली आहे तर भले तुम्ही तुमच्या शोकेसमध्ये ठेवा, तुम्हाला ठेवायचं आहे, पण देवघरामध्ये नेऊन ठेवून त्यामध्ये म्हणजे त्या देवांमध्ये वाढ करू नये असं मला वाटते. हा माझा विचार आहे. प्रत्येकाचे विचार या बाबतीत वेगवेगळे असू शकतात. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. बऱ्याच घरी म्हणजे फार पूर्वापारपासून चालत आलेले या म्हणजे हे कुळाचार असतात, गणपती महालक्ष्मी आहे जे आहे सगळे फार पूर्वीपासून चालत आलेले असतात. आता ज्यांच्या घरी फार पूर्वापार चालत आलेलं आहे ते ठीक आहे, पण ना बऱ्याच ठिकाणी काय होतंय गणपतीच्या बाबतीत ना जनरली असं होते, ज्यांच्या घरी मुलं असतील मग किंवा मुलगा झाला असेल तर त्या घरातनं नव्याने गणपती मांडण्याची प्रथा सुरू होते. किंवा मुलांच्या हट्टापायी, मुलांचा हट्ट असतो की त्यांच्या घरी गणपती बसते म्हणून आपल्या घरीसुद्धा गणपती बसवा, असा मुलांचा हट्ट असतो. तर त्या मुलांच्या हट्टापायी बरेचदा गणपती मांडण्याची मग ती पद्धत सुरू होऊन जाते. आणि पण इथे पण आपण कुठेतरी थोडा विचार पुढचा केला पाहिजे की आज आपण त्या मुलांच्या हट्टापायी म्हणा किंवा मुलगा झाला म्हणून म्हणा आपण ती गणपतीची स्थापना करतोय आपल्या घरी, पण आपल्याकडून हे नेहमीसाठी होणार आहे का? आपण हे करू शकणार आहे का? किंवा आपल्या पुढची पिढी हे करू शकणार आहे का? त्यांच्याजवळ तेवढा वेळ आहे का? आज मुलं हौसेपोटी, त्यांच्या म्हणजे आग्रहापोटी आपण त्यांना हौस असते, त्यांना त्यातलं काही कळत नसते ना छोट्या मुलांना, त्यांना काहीच माहीत नसते, त्यांना फक्त बस बस बाप्पाला आपल्या घरी आणायचं एवढं त्यांना माहीत असते. तर मग ते सगळं आपण करतो. आपल्या घरात ती पद्धत नसते पण आपण ती नव्याने लावून घेतो आणि मग त्याचं पुढे पुढे करणं आपल्याला जमत नाही. आणि कुठलाही देव करणं मग आपण आणला आणि त्याला बसवला असं केल्याने होत नाही. कुठल्याही गोष्टीचं एक म्हणजे शास्त्र असते, त्यामागे विज्ञान असते, ते त्या पद्धतीने झालं पाहिजे. आणि मग ते तसं आपण करू शकत नाही. आणि मग थोडंफार कमी जास्त झालं की आपल्या मनामध्ये लगेच आपले विचार भरकटायला लागतात, नाही मग हे अशामुळेच हे असं झालं, त्याच्यामुळेच ते तसं झालं, असे अशी आपली भावना होते. त्यापेक्षा ना त्या मुलांना थोडं समजावून सांगा, पुढचा विचार करा की पुढे आपण हे करू शकणार. कारण माझ्या आईकडली गोष्ट सांगते, फार म्हणजे लहानपणी आमच्या लहानपणी गणपती मांडण्याची पद्धत सुरू झाली तिथे, हौसेपोटी म्हणा की मांडण्यात आलं. आणि मग दिवसेंदिवस दिवसेंदिवस माझ्या आईकडनं व्हायला नाही लागलं, कारण गणपतीची जी दुर्वा पाहिजे, मोदक पाहिजे, रोज सकाळ संध्याकाळ आरती पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी नाही होत दिवसेंदिवस किंवा घरात कोणी करायला नसते. मग शेवटी आता काय झालं की आता काही वर्षापूर्वी गणपती मांडणं बंद केलेलं आहे. मग हे असं होते. त्याच्यापेक्षा तुम्ही नव्याने सुरुवात करू नका. तुमच्या घरात पूर्वापार चालत आलेलं असेल ती गोष्ट वेगळी आहे, पण तुम्ही नव्याने सुरुवात करायला जाऊ नका. आणि ना गोष्टी करताना ना कुठल्याही गोष्टी करताना त्या सोप्या सोप्या ठेवा. म्हणजे सुरुवातीला आपण काय करतो, त्याचे खूप कडक नियम ठेवतो आणि मग तेच नियम आपल्याकडून पुढे जाऊन पाळणं होत नाही. मग आपणच आपल्याकडून होत नाही म्हणून आपण त्याच्यामध्ये बदल करत जातो. तर सुरुवातीपासूनच जे काही असेल ते तुम्ही देवाच्या बाबतीत सोपं सोपं ठेवा, त्याला अवघड करू नका. नाही हे इतकंच असलं पाहिजे, इत हे इतक्याच दुर्वा असल्या पाहिजे, इतकेच मोदक झाले पाहिजे, या याच्यामध्ये असं बांधून ठेवू नका स्वतःला. पुढचा विचार करून सगळ्या गोष्टीचा सगळ्या गोष्टी त्या पद्धतीने करायला पाहिजे. आता श्रावण सोमवार येतात, श्रावण सोमवारी आता बरेच जण एकशे अकरा बेल वाहतात, कोणी एकशे एकवीस वाहतात, कोणी एक हजार एक वाहतात. आता तुमच्याकडून जमत असेल तर तुम्ही नक्कीच वाहा, पण अट्टहास करू नका कुठल्याही गोष्टीचा. किंवा तुम्ही घरात तितकं वाहत असेल म्हणून तुमच्या घरातल्या सुनेनी तितकेच केलं पाहिजे, तितकंच व्हायला पाहिजे, किंवा तुमच्या आणखी कोणी असेल त्यांनी सुद्धा तितकंच केलं पाहिजे, असा अट्टहास कोणाला करू नका. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही नक्की करा, पण तुम्ही दुसऱ्याला तसं दुसऱ्यांनी पण तसंच केलं पाहिजे असं नाही आहे, कारण देवाला शेवटी भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही एकशे अकरा बेलपत्री वाहिली का किंवा पाच पानं जरी वाहले देवाला तरी ते देवाला मान्य असतात. देव कधीच असा म्हणत नाही. हे सगळे आपल्या आपण आपल्याला लावून घेतलेल्या गोष्टी असतात या. आपण आपल्याला काही नियम नाही, आपण मी पूर्वीपासून इतके वाहत आली म्हणून मी आता पण तितकेच व्हायचे, मग काय आपल्याकडनं बसणं होत नाही, दिवसेंदिवस वयानुसार बसणं होत नाही, खाली तेवढं होत नाही. तर ना अशा गोष्टी आपण, असे बदल आपण काहीतरी करायला पाहिजे. किंवा बरेच जण नव्याने नवीन, आता बऱ्याच ठिकाणी मी असं पण ऐकलेलं आहे माझ्या याच्यात आहे बऱ्याच साईडला की लग्न झालं, त्या ज्या ठिकाणी मुलाचं लग्न झालं त्यांच्या घरी तिथे मग महालक्ष्म्या मांडण्याची पद्धत सुरू असते. मुलाचं लग्न झालं की महालक्ष्म्या मांडतात, मुलाचं लग्न झालं की महालक्ष्म्या मांडतात. आता महालक्ष्म्यांचं करणं सुद्धा एवढं सोपं नाही आहे, ती सुद्धा अवघड गोष्ट आहे. त्यांचे पण काही नियम आहेत, त्यांना पण तेवढं व्यवस्थित त्यांचं सगळं करावं लागते. आता तुमच्या घरामध्ये हाती मिळून करणारे सगळे लोक असतील तर तुम्ही छान ते नीट व्यवस्थित करू शकाल, पण तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला करू लागायला कोणी नसेल, तुमच्याकडून होत नसेल तर नका ना, नव्याने पद्धती लावून घेऊ नका, असं म्हणजे माझं माझं मत आहे. आणि कोणालाच म्हणजे बंधनकारक नाही बरं, हे मी माझे विचार सांगते, कारण दिवसेंदिवस हे आपल्याकडनं पुढे पुढे पुढची पिढी हे करेलच, त्यांच्याजवळ तेवढा वेळ असेलच असं नाही आहे. म्हणून ना कुठलीही गोष्ट करताना पुढचा विचार करा. सण वार व्रत वैकल्य हे नक्कीच करा, हे करायलाच पाहिजे आपण, त्याच्याशिवाय आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा त्याची माहिती होणार नाही. ज्या गोष्टी आहेत त्या करायलाच पाहिजे. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की त्यामध्ये काळानुसार वेळेनुसार थोडे बदल करणं गरजेचे आहे. तर एवढंच मला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हापर्यंत म्हणजे माझे हे विचार मला पोचवायचे होते. आणि जर तुम्हाला पहा पटत असतील, पटलेच पाहिजे असं काही नाही आहे, कारण मी पहिलेच सांगितलं देव म्हणजे देव याच्याशी आपला खूप म्हणजे खूप भावनिक संबंध असतो, खूप धार्मिक म्हणजे आपण या बाबतीत खूप काय म्हणतो त्याला इमोशनल असतो. त्याच्यामुळे प्रत्येकानेच असं करा मी असं म्हणत नाही आहे, पण मी एक उपाय किंवा आपण काय करायला पाहिजे पुढचा विचार करून एवढंच मी तुम्हाला सुचवलेलं आहे. पहा, जर तुम्हाला पटत असेल तर नक्कीच तुम्ही त्या गोष्टी स्वीकारू शकता, नसत पटेल तुम्हाला नसेल पटलं तर तुम्ही नक्कीच सोडून द्या, तुम्हाला जे पटतंय ते करा.
काहीच हरकत नाही आहे. तर असा हा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला लाईक शेअर कमेंट तुम्ही नक्की करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पाहून घेतला, ऐकून घेतला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.